स्वामी विवेकानंद इंग्लिश मिडीयम स्कूल जेऊर पाटोदा विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन व ध्वजारोहण समाजसेवक भाजपा युवा शहराध्यक्ष अर्जुन मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सौ चैताली अनुजकुमार कुमने यांनी उत्स्फूर्तपणे भाषण केले.
आपल्या राष्ट्रीय सणाचा, न्यायाचा विजय असो या प्रजासत्ताक दिनाचा. आपला आज सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन. आपण हा दिवस आज आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतो. तो कधीपासून माहिती आहे का तुम्हाला? एकोणावीसशे पन्नासपासून. राष्ट्रीय सण हा आपला फार गौरवाचा दिवस आहे. आपण खूपदा असे दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट झाला, सव्वीस जानेवारी झाला, आपले गौरव असतो, आपल्या देशाचा गौरव करतात त्या दिवशी. म्हणून आपण हा दिवस उत्सव सण म्हणूनच साजरा करायचा आणि त्याच पद्धतीने आपण दरवर्षी तसा साजरा करतो. ते शाळेतले छोटे छोटे मुलं आहेत, त्यांना किती आनंद होत असेल की असे छान छान कपडे वगैरे घालायचे. आपल्या पण काळात आपण असेच जायचो शाळेत, सगळे ते दिवस असे फ्लॅशलाईट होत आहेत.
झेंडा पाडला, तिला पनिशमेंट दिला ना तिला. तिथे बस.
किती.
कार्यक्रमास ओमसाई प्रतिष्ठान कोपरगाव संस्थेच्या अध्यक्षा व मुख्याध्यापिका सौ हुताशती कुदळे, उपाध्यक्ष राजेंद्र कुदळे, सचिव लक्ष्मण कुदळे, पालक आनंद कोपरे, आनंद भावगडे, सुयोग दैफोडे, सौ मीनाक्षी रनवरे, सौ सोनाली दवंगे मेहरे, सौ मस्के, सौ वाघ उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप चिमुकल्यांच्या नृत्य कार्यक्रमाने झाला. उपस्थितांचे आभार सचिव लक्ष्मण कुदळे यांनी मानले.